नमस्कार, मी पोलीस इन्स्पेक्टर विजया पंधरे माझ्या स्ट्रगल स्टोरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. मागच्या भागामध्ये मी मेहंदी काढून देऊन कसे पैसे जमवले ते सांगितले होते, परंतु जमवलेले पैसे जास्त वेळ राहायचे नाही, घरच्या गरजांपुढे ते खर्च व्हायचे. माझ्या मैत्रिणी रफ रजिस्टर जे यूज करायच्या ते रजिस्टर मी पक्के कामाकरिता वापरत होते आणि त्या रजिस्टरमध्ये मी खूप छान नोट्स काढायची आणि ह्या नोट्स सर्वांना आवडायच्या, माझे अक्षर आवडायचे आणि माझे रजिस्टर अपडेट असल्यामुळे सर्व क्लास मला ते रजिस्टर मागायचं आणि मी त्यांना द्यायची. असा माझा जीव ओतून नोट्स काढलेल्या असायच्या. तर मी सतत वाचता यावं म्हणून नोट्स भिंतीमध्ये असणाऱ्या बिना दरवाजाच्या कपाटामध्ये ठेवायची. माझ्या लहान भावाचा स्वभाव खर्चिक असल्याने त्यांनी मी जे नोट्स काढल्या होत्या त्या नोट्स घेतल्या आणि त्या भंगारवाल्याला विकून त्या पैशाचा त्यांनी आईस गोला खाल्ला. जेव्हा मला कळलं की माझ्या नोट्स त्यांनी प्रकाश मामा भंगारवाले यांच्याकडे विकल्या, तेव्हा मी त्यांना भेटायला गेली आणि त्यांना विनंती केली की मला माझ्या नोट्स परत द्या, ते माझ्या खूप महत्त्वाचे आहे आणि तुमचे काय पैसे असतील ते घेऊन घ्या. तर त्यांनी माझ्याकडून पैसे न घेता मला नोट्स परत केल्या आणि म्हटलं की बेटा, हे जर तुझ्या कामाच्या नोट्स आहे असं मला माहीत असतं तर मी त्या घेतल्या नसत्या. त्यांची सहकार्याची भूमिका बघून आणि त्यांचे शब्द आपुलकीचे ऐकून मला एकदम अश्रू अनावर झाले होते आणि मग मला असं वाटलं की ठीक आहे, आपल्याला या अडचणीतून सुद्धा बाहेर निघता आलं आणि आपल्याला ही मदत मिळाली. युवक मित्रांनो, ह्या त्याच नोट्स आहेत ज्या मला स्पर्धा परीक्षेकरिता बेसिक अभ्यासाकरिता खूप उपयोगी आल्या होत्या. या सर्व संघर्षामध्ये मला एकच वाटायचं, मजबूत होने का मजा भी तभी है जब सारी दुनिया आपको कमजोर करने पर तुली हुई हो. Be strong. अशाच येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करत मी पुढे गेली. पुढच्या नेक्स्ट स्टोरीमध्ये आपण अशीच मोटिवेशनल स्टोरी ऐका आणि तुम्ही तुमचा भरघोस प्रतिसाद देत आहेत, कमेंट्स करत आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.